टीम इंडियाची लज्जास्पद कामगिरी, मेलबर्नमध्ये थांबला सतरा वर्षांचा विजय रथ, ऑस्ट्रेलियाचा चार विकेट्सनी विजय. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील टी ट्वेंटी मालिकेतील दुसरा सामना मेलबर्नमध्ये खेळवण्यात आला आणि या सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारतावर सहज विजय मिळवला आणि मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. मालिकेचा पहिला सामना पावसामुळे रद्द झाल्याने दोन्ही संघांसाठी हा सामना महत्त्वाचा होता, पण टीम इंडिया ही संधी साधू शकली नाही. आता भारताला ही मालिका जिंकायची असेल तर पुढील तीनही सामने जिंकावे लागतील आणि या सामन्यापूर्वी भारतीय संघाने मेलबर्नच्या ऐतिहासिक एम सी जी मैदानावर एकूण सहा टी ट्वेंटी सामने खेळले होते. त्यापैकी चारमध्ये विजय मिळवला होता. फक्त एकदाच पराभव पत्करावा लागला होता, तोही दोन हजार आठ साली. त्यानंतर सतरा वर्षापर्यंत भारत या मैदानावर अपराजित राहिला होता. अखेर हा विजयी रथ इथे थांबला आहे. Bureau report, S B N Marathi, Melbourne.